प्राध्यापक डॉक्टर ND Patil साहेब यांचा प्रचंड आदर करतो, कारण ह्या माणसानं कधी विचाराशी प्रतारणा केली नाही. कधीही ND पाटलांनी सत्ता इकडून तिकडं गेली म्हणून कधी उडी मारलेलं कधी ऐकले का तुम्ही? Never, never. मी दोन्ही दादांना सांगू इच्छितो की हा तालुका हा फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे. सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करायची असेल तर ती करताना कितीही फंदफितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्या बरोबर घेऊन लढायचं, हे ND पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचंय? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळे मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं.